आपण श्रवण करत आहात श्री रामाचा पाळणा. चला श्रवण करूया. बाळा जो जो रे कुळभूषणा दशरथ नंदना, निद्रा करी बाळा मनमोहना रामा लक्ष्मणा, बाळा जो जो रे. पाळणा लांबविला अयोध्येसी दशरथाचे वंशी, पुत्र जन्मला ऋषिकेशी कौसल्येचे कुशी, रत्न जडित पालक झळके अलौकिक, वरती पहुडले कुलदीपक त्रिभुवन नायक, बाळा जो जो रे. हलवी कौसल्या सुंदरी धरुनी ज्ञानदोरी, पुष्पे वर्षिली सुरवरी गरजती जय जयकार, बाळा जो जो रे. विश्वव्यापका रघुराया निद्रा करी बासखया, तुझवर कुरवंडी करुनिया सांडीन आपुली काया, बाळा जो जो रे. येऊनी वसिष्ठ सत्वर सांगे जन्मांतर, राम परब्रह्मा साचार सातवा अवतार, बाळा जो जो रे. याग रक्षुनिया अवधारा मारुनी रजनीचरा, जाईल सीतेच्या स्वयंवरा उद्धरी गौतम दारा, बाळा जो जो रे. पर्णिले जानकी सुरूपा भंगुनिया शिवचापा, रावण लज्जित महाकोप नव्हे पण हा सोपा बाळा जो जो रे. सिंधू जल डोही अवलीळा नामे तरतील शिळा त्यावरी उतरुनिया दयाळा नेईल वानर मेळा बाळा जो जो रे. समूळ मर्दुनी रावण स्थापिल विभीषण देव सोडविले संपूर्ण आनंदले त्रिभुवन बाळा जो जो रे. राम भावाचा भुकेला भक्ताधीन झाला दास विठ्ठले ऐकिला पाळणा गाईला बाळा जो जो रे, बाळा जो जो रे.